shreeswamisamarth. मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की घरासमोर आपण कोहळा बांधतो, तर कोहळा का बांधायचा, कशासाठी बांधायचा, त्याच्यानंतर कोहळा बांधल्याने काय होतं, त्याच्यानंतर कोहळा कोणत्या दिवशी बांधायचा, ते आज मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यांनाच माहिती असेल की कोहळा म्हणजे काय असतं, ते एक फळ असतं. तर भरपूर जणं खूप खूप जणं ते बांधतात सुद्धा आणि खूप जणांनी बांधलेलं सुद्धा असेल, ते घरासमोर बांधतात. तर त्याच्यामुळे मी आज तुम्हाला सांगणार आहे की आता अमावस्या येणार आहे, तर ज्यांनी ते बांधले नसेल, कोहळा बांधला नसेल ज्यांनी घरासमोर, तर त्यांना जर बांधायचा असेल तर त्यां ते बांधू शकतात अमावस्येला. तर अमावस तर मी सांगते तुम्हाला कसं बांधायचं ते. तर कोहळा आणायचा आणि कोहळा कशासाठी बांधतात ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर ज्या कोहळा कोहळा तुम्ही बघितलेलाच असेल, नसेल बघितला तर कोणाला विचारा किंवा तुम्ही नेटवर सर्च करून सुद्धा बघू शकतात की, कारण खूप काही खूप जण असे आहेत की त्यांना माहिती नाही अजून की कोहळा काय असतं म्हणून. तर देठ असलेला म्हणजे ज्याला देठ असलेला कोहळा आणायचा, त्याच्यानंतर कोहळा स्वच्छ धुवायचा. स्वच्छ धुवून कोहळ्याची जी बाजू असते, समजा पुढची आणि मागची बाजू, म्हणजे समोरासमोरची जी बाजू असेल तर पुढच्या बाजूला काढायचा ओम काढायचा आणि त्याच्यानंतर मा स्वस्तिक काढायचं, त्याच्या समोरच्या बाजूला स्वस्तिक काढायचं. तर जो ओम काढणार आहात तुम्ही तो अष्टगंधाने काढायचा आणि जे स्वस्तिक काढणार आहात ते कुंकवाने काढायचं. आणि तुमच्याकडे काजळ असतं ते काजळाने खालून वरती अशी काजळाची एक रेष त्या कोहळ्यावर ओढायची. आता हे कशासाठी करायचं, तर एवढं झालं की त्याच्यानंतर तुम्ही काय करायचे, तो कोहळा घ्यायचा, देवासमोर ठेवायचा, देवाला प्रार्थना करायची की देवा आमच्या घरावर जर कोणाची वाईट दृष्टी असेल किंवा आमच्या घराला जर नजर दोष होणार असेल किंवा वाईट शक्ती जर आमच्या घरावर येणार असेल तर ती येऊ देऊ नका, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर लाल स्वच्छ कापड घ्यायचं आहे, त्या स्वच्छ कापडामध्ये तुम्हाला तो कोहळा बांधायचा आहे आणि हा कोहळा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस बांधायचा आहे, म्हणजे सात साडेसात नंतर. तर हा कोहळा तुम्ही घराबाहेर बांधू शकतात, पण हा कोहळा तुम्हाला अशा प्रकारे बांधायचा आहे की तो सगळ्यांना दिसला पाहिजे, असं कोपऱ्यात बांधायचा नाही, दारासमोरच बांधा, पण सगळ्यांच्या दृष्टीस येईल असा तो बांधायचा. आता तो कशासाठी बांधायचा, तर तो यासाठी बांधायचा की तुमच्या घरावर जर कोणाची वाईट दृष्टी असेल, तुमच्या घरावर जर नजरदोष येणार असेल तर तो जो कोहळा असतो त्याच्यामध्ये एवढी ताकद असते की तो ह्या सगळ्या वाईट शक्ती ज्या असतो तो त्याच्या स्वतःमध्ये सामावून घेतो आणि ते जे संकट येणार असेल ते तो स्वतःवर घेतो. यामुळे काय होतं की पहिले पहिले एखाद्या वेळेस जर आपल्या घरावर खरंच वाईट शक्ती जर असेल किंवा नजरदोष जर लागला असेल तर कोहळे खूप खराब होतात. म्हणजे एका एखाद्या वेळेस चार चार पाच पाच दिवसातसुद्धा कोहळे खराब होतात किंवा आठ आठ दिवसातसुद्धा खो कोहळे खराब होतात. तर समजा तुम्ही अमावस्येला जर हे बांधलं तर त्याच्यानंतर जर तुमचा समजा चार पाच दिवसात किंवा आठ दिवसात जर तुमचा कोहळा खराब झाला तर तो तुम्ही शनिवारी बदलू शकतात. तर शनिवारी बदलायचं, पण शनिवारच्या आधी किंवा नंतर लगेच जर समजा अमावस्या येत असेल, शनी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या, तर तर तुम्हाला ते ते तेव्हा बदलायचंच आहे. समजा तुम्ही ह्या अमावस्येला जर कोहळा बांधला आणि आठ दिवसात तो खराब झाला तर शनिवार जर आला तर तुम्ही अमा अमावस्या यायला जर अजून महिना असेल तर तुम्ही शनिवारी तो कोहळा बदलू शकतात, पण शनिवारीच बदलायचा. आणि समजा तर पंधरा दिवस झाले किंवा महिना भरायला आलेला आहे आणि अमावस्या जवळ आला, म्हणजे मह अमावस्या यायला द दहा दिवस बाकी आहे आणि शनिवार आलेला आहे, तर तुम्ही जर तेव्हा शनिवारी कोहळा लावला तरी तुम्हाला सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्या जी येते तर त्यावेळेस तुम्हाला कोहळा परत बदलावाच लागणार आहे. ते आठ दिवस का झालेले असे ना त्या कोहळ्याला, अमावस्येला अमावस्येला हा कोहळा बदलायचाच. त्याच्यानंतर म्हणजे कसं असतं ना की कधी कधी हा कोहळा जो असतो ना तर पहिले पहिले होतो खराब आठ आठ पंधरा पंधरा दिवसात, महिना महिनाभरात, पण एकदाचे आपल्या घराचे जे सगळे नजरदोष वगैरे वाईट शक्ती जी असते ती एकदा निघून गेल्यावर आहे ना त्याच्यानंतर एखाद्या वेळेस सहा सहा आठ आठ महिनेसुद्धा कोहळा खराब होत नाही. आणि याचा अर्थ असाच असतो की आपल्या घरावरची जी शक्ती असते किंवा ते वाईट नजरदोष असतो तो निघून गेलेला असतो. तर आता कोहळा खराब झाला हे कसं समजायचं, तर जे लाल कापड असतं, समजा कोहळा खराब झाल्यावर त्याच्यातून पाणी सुटायला लागतं आणि जो आपलं लाल काप लाल कापड असतं त्याच्यातून ते समजा तर ते पाणी सुटायला लागतं आणि तो खाली टपकायला लागतं ते पाणी, तर समजायचं की कोहळा खराब झालेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोहळा मग शनिवारी नाही तर अमावस्या जवळ येत असेल तर त्या अमावस्येला तुम्ही कोहळा बदलून टाकायचा. तर मी तर सांगेल की सगळ्यांनीच हे करा, कारण कसं असतं ना की आपल्या घरावर येणारी वाईट शक्ती जी असते ती कोहळा स्वतःवर घेऊन घेत असतो आणि त्याच्यामध्ये एवढी खूप शक्ती असते वाईट शक्ती सामावून घेण्याची. म्हणून नक्की घराबाहेर कोहळा लावा, कारण अजून अजून भरपूर जण असे आहेत की त्यांनी कोहळा लावलेला नाही आहे. तर लावा, नक्की करा. तर shreeswamisamarth.